नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागेल तो लागेल, मात्र छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या बैठकीमध्ये मात्र आक्रमक भूमिका मांडली, परखड मत व्यक्त केलं. एकतर त्यांना ऐंशी ते नव्वद जागा हव्यात याचा पुनरुच्चार केला, जो राष्ट्रवादीच्या पहिल्या सभेमध्ये सुद्धा केला गेला आणि त्यानंतर भाजपला सुद्धा उत्तर द्यावं लागलं होतं आणि शिंदे गट अस्वस्थ झाला. आता सुद्धा ऐंशी ते नव्वद विधानसभेच्या जागा आम्हाला मिळायला पाहिजे याचा पुनरुच्चार केल्यामुळे स्वाभाविक भाजप आणि त्यासोबतच जास्त शिंदे गट अस्वस्थ झालाय. devendra fadnavisanna उत्तर द्यावं लागलं की mahayuti मध्ये भाजप हा मोठा भाऊ आहे आणि दोन्ही पक्षांना सन्मानजनक जागा दिल्या जातील. पण यावरून राजकारण संपलं नाही. manusmriti च्या मुद्द्यावर आणि चारशे पारच्या नरेंद्र मोदी आणि भाजपच्या नाऱ्यावर सुद्धा भुजबळांनी अत्यंत परखड मत मांडलं. त्यामुळे या मुद्द्यावर सुद्धा जोरात चर्चा सुरू आहे. भुजबळ असे आक्रमक का झाले, त्यामागे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची रणनीती नेमकी काय असू शकेल, काय mahayuti मध्ये धुसफूस ही सुरू झाली आहे का, आपण याच मुद्द्यावर चर्चा करतोय ज्येष्ठ पत्रकार hemant desai यांच्यासोबत. देसाई साहेब, खूप स्वागत आहे Max Maharashtra वर. प्रस्तावना माझी ऐकली, काय वाटतं तुम्हाला, भुजबळ इतके आक्रमक का झाले, याच्या मागे नेमकी काही कारणं असू शकतात?
मला असं वाटतं की भुजबळांची जर काही दिवसांमधली जर स्टेटमेंट्स बघितली तर त्यांना त्यांच्या मनात काय आहे ते कळायला मार्ग नाही. एक तर विधान त्यांनी असं केलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांना लोकांमध्ये खूप सहानुभूती आहे. निवडणुकीच्या एक दोन टप्पे व्हायचे होते Maharashtra तले, तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलं होतं, याला खूप महत्व आहे. आणि शरद पवारांबद्दल सुरुवातीला जेव्हा हे वेगळे झाल्यानंतर शरद पवारांवरती सुरुवातीला छगन भुजबळांनी काही टीका केली, त्याला शरद पवारांनी नाशिक जिल्ह्यात जाऊन उत्तर दिलं, सडेतोड उत्तर दिलं. पण त्यानंतर शरद पवारांबद्दल भुजबळ कधीही तीव्रपणे, तिखटपणे झोंबणार असं काही बोलले नाही. त्यामुळे शरद पवारांबद्दल त्यांच्या मनात एक हळवा कोपरा अजूनही आहे, जो बाळासाहेबांबद्दल सुद्धा त्यांना काँग्रेसमध्ये गेल्यानंतर सुद्धा हळवा कोपरा त्यांच्या मनात होता. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भुजबळ यांचं बाकी काही असलं तरी एक वैचारिक पाया त्यांचा एक चांगला आहे.
मांडणी भूमिकेची जी करते ती तुम्हाला मान्य असो नसो, पण मनोज जरांगे पाटील यांच्याशी जो वाद झाला त्या वादाच्या संपूर्ण फोकसमध्ये bhujbal होते. केवळ फोकसमध्ये ते मनोज जरांगे यांच्यावरती व्यक्तिगत हल्ला ते चढवत होते म्हणून नाही, पण भूमिकांची मांडणी सगळी करणं आणि पूर्वीपासून ओबीसींचं राष्ट्रीय नेतृत्व आपल्याकडे असावं यासाठी, केवळ यासाठी नाही पण त्यांनी ओबीसींसाठी बऱ्यापैकी राष्ट्रीय स्तरावरती काही कामही केलं आणि त्यांना त्यांना मानणारा एक वर्ग आहे. त्यामुळे भुजबळांना थोडंसं सिरियसली त्यांच्या टीकेची दखल घेतली जाते, नोंद घेतली जाते. भुजबळांना नाशिकचं तिकीट हवं होतं का त्यांनी त्या भाजपला त्यांनी उभं राहावं असं वाटत होतं, यापैकी काय हे मला माहित नाही. पण भुजबळांनी अचानकपणे हेमंत गोडसे जेव्हा रिंगणात होतेच त्यावेळी सांगितलं की मला दिल्लीहून निरोप आलाय की तुम्ही उभं राहा म्हणून. आणि काही दिवसांपूर्वी त्यांनी असं सांगितलं की अजितदादांनाच त्यांनी सांगितलं होतं. अमित शहानी चर्चेत जेव्हा नाव आलं तेव्हा छगन भुजबळांच्या मुलाचं का पुतण्याचं कोणाचं एक नाव पुढे आलं बैठकीमध्ये, तेव्हा अमित शहा म्हणाले की ते छगन भुजबळच असले पाहिजेत असं त्यांनी आग्रह धरला, अशी माहिती छगन भुजबळांनी दिली. आता एवढं झाल्यानंतर सुद्धा भुजबळांचं तिकीट कापण्यात आलं आणि एकनाथ शिंदे यांनी ते लावून धरलं आणि हेमंत गोडसेंना तिथे तिकीट मिळालं. आता हेमंत गोडसेंना जेव्हा तिकीट मिळणार नाही असं जेव्हा चित्र निर्माण झालं तेव्हा त्यांचं एक प्रकारे त्यांचं सांत्वन <laughs> करण्याचा प्रयत्न भुजबळांनी केला होता. आणि पुढच्या टप्प्यामध्ये गोडसेंना तिकीट मिळालं होते, गोडसे त्यांचे आशीर्वाद घ्यायला भुजबळांकडे गेले, पण भुजबळांनी मी तुमचा प्रचार करीन, प्रचारात भाग घेईन असं आश्वासन द्यायला सुरुवातीला नकार दिला होता आणि त्यांनी हिरिरीने त्यांचा प्रचार काही केला नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे भुजबळांना कुठेतरी ते लागलेलं आहे, एक प्रकारे आपला अपमान झाला अशी त्यांची एक बोच आहे आणि ती जाहीरपणे, तीव्रपणे, कडकपणे ते व्यक्त करू शकत नाही, कारण ही mahayuti आहे म्हणून. दुसरी गोष्ट अशी की ज्या पद्धतीने ते मी मगाशी उल्लेख केला की उद्धवजी आणि शरद पवारांबद्दल बोललेच, पण पक्षाच्या लाईन बाहेर जाऊन सुद्धा त्यांनी काही वक्तव्य केलेली आहेत की आम्ही शाहू फुले आंबेडकरांना मानणारे कसे आहोत, आणि त्यामुळे महायुतीमध्ये म्हणजे विशेषतः भाजपच्या काही नेत्यांनी वक्तव्य केली शाहू फुले आंबेडकरांच्या राजकारणाशी किंवा त्यांच्या विचारांशी विपरीत अशी, तर त्याला उत्तर देण्याचं काम सुद्धा bhujbal करत होते. असे bhujbal जेव्हा म्हणतात की आम्हाला ऐंशी ते नव्वद जागा मिळाल्या पाहिजे, कारण एवढ्या जागा जर आम्हाला मिळाल्या तर त्यापैकी आम्हाला पन्नास एक जागा आम्ही आता ज्या त्यांच्या जागा आहेत राष्ट्रवादीच्या, म्हणजे एकसंध राष्ट्रवादीच्या आपण गृहीत धरलं तर चोपन्न जागा आहेत मला वाटतं, शिवसेनेच्या छप्पन, तेवढ्या जागा आपल्याला जिंकता येतील. पण आधी जागा आपण मागितल्या पाहिजे असं नाही, तर त्याबाबत आग्रही असलं पाहिजे आणि नथिंग डुईंग म्हणून आपण त्याच्याबद्दल इतका हट्ट ठेवला पाहिजे की आपण माघार घेता कामा नये. लोकसभा निवडणुकांच्या वेळी सुरुवातीला वीस बावीस जागा आम्हाला हव्या आहेत असं राष्ट्रवादीचे काही नेते म्हणाले. प्रत्यक्षामध्ये त्यांच्या हातात काहीच जागा फारशा आल्या नाहीत. मुळात त्यांच्याकडे एकच सुनील तटकरे हेच हे होते, लोकसभे एकच जागा त्यांच्याकडे होती आणि त्यामुळे त्यांना त्याच्याबद्दल फारसं काही करता आलं नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी प्रफुल्ल पटेल यांनी एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की ठीक आहे, आम्हाला लोकसभेमध्ये आमच्या मागण्या काही मान्य झाल्या नाहीत, पण विधानसभेमध्ये मात्र आमच्या मागण्या मान्य होतील असं ते ठामपणे म्हणाले होते. आता एवढं झाल्यानंतर सुद्धा त्याच्या वरदान म्हणून devendra fadnavisanनी किंवा त्याला उत्तर म्हणून लगेच सांगितलं की आम्ही मोठे भाऊ. तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळी शिंदे आणि भाजपमध्ये थोडेसे कलह निर्माण झाला तो या मुद्द्यावरनं की जाहिरात प्रसिद्ध झाली एक, आणि त्याच्यामध्ये केंद्रात नरेंद्र आणि राज्यात शिंदे आणि मध्ये कोणीच नाही, म्हणजे देवेंद्रांचा फोटो नाही, त्यांचा उल्लेखही नाही, असं झालं. तेव्हा मग त्यांच्यामध्ये तीव्र मतभेद निर्माण झाले, वेगवेगळी स्टेटमेंट झाली आणि मग devendra fadnavisanनी ठामपणे सांगितलं की हे आम्ही काही म्हणजे सहन करणार नाही असं त्यांनी दाखवून दिलं. आणि शिंदे यांनी एक प्रकारे आपली आपल्याकडून चूक झाली हे मान्य केलं आणि हे कोट करून fadnavisanनी सांगितलं की शिंदे यांना लक्षात आलं की आपली ही काहीतरी चूक झालेली आहे आणि आम्हाला असं काही म्हणायचं नव्हतं, कोणीतरी ती चूक केली आणि ती आमची चूक झाली. हे devendra fadnavisanनी सांगून तेव्हाही सांगितलं होतं की सगळ्यात मोठा भाऊ आम्ही आहोत आणि आम्ही आम्ही बॉस आहोत, आम्ही बॉस आहोत हे त्यांचं वाक्य होतं आणि त्यामुळे आम्ही त्याग केलेला आहे असं ते भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगत होते. त्याग केला म्हणजे माझ्यामुळेच किंवा आमच्यामुळे शिंदे मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि शिंदेची युती ही वैचारिक आहे, पण अजितदादांची जी युती आहे ती वैचारिक नाही, ती एक राजकीय तडजोड आहे हे वारंवार fadnavis सांगतात. आणि भुजबळांनी एवढं विधान केल्यानंतर ताबडतोब fadnavisanनी सांगितलं की आम्हीच मोठे भाऊ आहोत, म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही तुमच्या मर्यादेत राहा, जास्त शहाणपणा करू नका, असंच त्यांनी एक प्रकारे अप्रत्यक्षपणे सुनावलेलं आहे.
पण आता बघा, केवळ हाच एक मुद्दा नाहीये, एक ट्विट केलेला आहे. आता manusmriti चा कुठला एक मोठा भाग समाविष्ट केला का शालेय अभ्यासक्रमात, तर तसंही नाही. एक विचार बोलून दाखवला, पण manusmriti manusmriti ला जर आपण पूर्णपणे नाकारलं तर त्याचा संदर्भ घेण्यात काही अर्थ नाही. ही जर भूमिका Maharashtra सारख्या पुरोगामी राज्यानं जर स्वीकारली असेल तर. आता मी एक ट्विट तुम्हाला वाचून दाखवतो.
म्हणजे हे का इतके आक्रमक झाले bhujbal आणि का बोलायला लागले? म्हणजे जेव्हा mahayuti मध्ये आले तेव्हा अनेक असे मुद्दे होते की ज्यात ते बोलत नव्हते. तुम्हाला आठवत असेल तर अमोल मिटकरी जे पुरोगामी आमदार आहेत, पुरोगामी नेते आहेत राष्ट्रवादीचे, एक संघ राष्ट्रवादीचे म्हणतो मी, ते नंतर बोलायला लागले की संविधान शाबूत आहे, संविधानाला कुणीही धक्का लावू शकत नाही, अशा पद्धतीचे खूप सारे वक्तव्य आपल्याला पाहायला मिळाले. त्यांच्या विचारामध्ये बदल पाहायला मिळाले जेव्हा ते mahayuti मध्ये गेले. आणि mahayuti मध्ये गेले नव्हते त्यावेळेला सुद्धा त्यांच्या भूमिकेमध्ये अत्यंत वेगळेपण दिसत होतं, त्यांचे विचार अत्यंत वेगळे होते, ठसठशीत होते आणि त्या मुद्द्यावरून ते एक भाजपला झोडत सुद्धा होते. आता बघा, छगन भुजबळांचं ट्विट आहे आणि यात त्यांच्या भाषणाची क्लिप सुद्धा दिली आहे. शालेय अभ्यासक्रमात manusmriti समाविष्ट केली जाणार असल्याची चर्चा सुरू आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरोगामी विचारांना मानणारी असून असे कदापि होऊ देणार नाही. माणसा माणसात भेद करणाऱ्या चातुर्वर्ण्य व्यवस्थेचा उगम असलेल्या manusmriti ऐवजी Maharashtra घडविणारे महापुरुषांचे विचार शालेय विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याची नितांत गरज आहे, असं परखड मत त्यांनी मांडलं. आणखी एक छोटी घटना तुम्हाला सांगतो हेमंत सर. काल एक फोटो सुधीर मुनगंटीवार यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमधनं प्रसारित करण्यात आला. Maharashtra चं सांस्कृतिक धोरण हे कसं असावं हे विनय सहस्त्रबुद्धे यांच्या अध्यक्षतेखाली तयार करण्यात आलं. वेगवेगळ्या देश राज्यांचा अभ्यास करण्यात आला आणि हे सुधीर मुनगंटीवार यांना अ, त्या सांस्कृतिक खात्याचे मंत्री या नात्यानं त्यांना तो अहवाल सोपवला गेला. त्यात गिरीश प्रभुणे सुद्धा होते आणि आणखी काही जे संघ आणि भाजपच्या जवळचे विचारा विचारांशी जवळीक साधणारे सगळेच अभ्यासक नेते अशी काही मंडळी तिथे होती. आता bhujbal का आक्रमकपणे बोलतायत? mahayuti त असताना गेल्या काही महिन्यांमध्ये ते काही फारसं असं वक्तव्य करताना आपल्याला पाहायला मिळाले नाही. आता त्यांना याची कुणकुण लागली असावा असावी का, किंवा त्यांना हा अंदाज आला असावा का की आता पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला अत्यंत सावध भूमिका घ्यावी लागेल आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये mahayuti ला फारशा जागा मिळणार नाही?
तीच भीती त्यांच्या मनात असणारच, कारण संविधानाचा फटका आपल्याला बसलाय ते त्यांनी अधोरेखित केलं. त्याच्यामध्ये हे होतं की रिझल्टमध्ये सुद्धा याचं प्रतिबिंब पडू शकतं. अजितदादा सुद्धा काय वक्तव्य केले ते बघा, की काय निवडणुकीमध्ये होईल हे ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकत नाही, असं एक प्रकारे वक्तव्य करून अजितदादांनी म्हणजे रिझल्ट काय लागेल आम्हाला सांगता येत नाही, म्हणजे प्रतिकूल रिझल्ट लागण्याची शक्यता त्यांनी गृहीत धरलेली आहे. दुसरी गोष्ट अजून एक सांगतो तुम्हाला की ज्यावेळी रेशीम बागेमध्ये सगळ्या मंत्र्यांना नेत्यांना बोलवण्यात आलं त्यावेळी अजितदादांच्या गटातलं कोणी तिथे गेलं नव्हतं.
म्हणजे अजितदादा सामील झाल्यानंतरची घटना, त्याच्या पूर्वीचा टप्पा तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळी जेव्हा शिंदे सामील झाले तेव्हा ज्याला आपण गद्दार गट लोक म्हणतात त्या गटातले अनेक जण हे रेशीमबागेत जाऊन तिथे नतमस्तक होऊन आले होते. पण यांनी अशी वेगळी आपली प्रतिमा ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि अजितदादा वारंवार सांगतायत की शाहू फुले आंबेडकरांचा वारसा आम्ही सोडला नाही. तुम्हाला आठवत असेल की छगन भुजबळांनी जेव्हा एकसंध शिवसेनेमध्ये तुरुंगातनं बाहेर आल्यावरती त्यांना पगडी घालण्यात आली तेव्हा आम्हाला पुणेरी पगडी नको, महात्मा फुलेंची जी पगडी आहे ती त्यांनी घालून घेतली आणि एक प्रकारे जुन्या पुण्याचा, सनातनी पुण्याचा, ब्राह्मणी संस्कृतीचा, हिंदुत्ववाद्यांचा वारसा नाकारला. हे छगन भुजबळांनी तिथे अधोरेखित केलं आणि शरद पवारांनी सुद्धा अधोरेखित केलं. कारण भुजबळ आणि शरद पवार हे या बाबतीत एका विचाराचे आहेत. अजितदादा पवार हे त्या विचाराचे नाहीत असं म्हणत नाही, पण त्यासाठी ते फारसं काही करणार नाही. ते संधी साधू राजकारण करतील किंवा त्या दृष्टिकोनातून आर्ग्युमेंट्स करतील. पण मुद्दा तुम्ही जो विचारला त्यात तुम्हाला असं म्हणायचं असावं की समोर काय घडणार आहे भविष्यात हे दिसतं आहे म्हणून भुजबळांनी ही लाईन बदलली आहे. तर माझ्या मते भुजबळांना हे अगोदरच त्याची कदाचित वारं कुठल्या दिशेने वाहत आहे हे लक्षात आलं असावं, म्हणून त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांबद्दल सौम्य भूमिका घेतली किंवा त्यांचं कौतुकही केलं पसंत, आणि मधून मधून ते महायुतीच्या धोरणांबद्दल नाराजी व्यक्त करत होते. राष्ट्रवादीला जागा कमी मिळाल्याच्या निमित्ताने टीकाही करण्यात ते पुढे होते. दुसरी गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे त्यांना असं वाटत होतं की एकनाथ शिंदे त्यांना उत्तेजन देत आहेत किंवा ते त्यांच्या मागे आहेत, तेव्हा त्यांच्यावर सुद्धा दुगाण्या झाडण्यास अप्रत्यक्षपणे छगन भुजबळांनी मागे पुढे पाहिलं नाही. पण आता लक्षात घेतलं पाहिजे असं की मला असं वाटतंय का कोण जाणे की लोकसभा निवडणुकीनंतर सगळा अजितदादा गटामध्ये सुद्धा सगळेजण एकत्र राहतील का, ते या सरकारमध्ये राहतील का, का ते शरद पवार गटाकडे हळूहळू त्या दिशेने सरकत जातील का? म्हणजे जर तुम्ही बघितलं तर अजितदादा पवार, सुनील तटकरे, अमोल मिटकरी ठीक आहे, अमोल मिटकरांना फारसं काही पॉलिटिकली किंवा काही जनाधार नाही, ते त्यांना तिथे विधान परिषदेवरती गेले. पण सुनील तटकरे हे जे त्यांचे जे आहेत ते त्यांच्याबरोबर कदाचित राहतील, पण सगळे राहतील का अजितदादांबरोबर? आणि अजितदादा तरी काय वेगळा विचार करतील का पुढचा आपला लॉंग टर्मचा विचार करून ते पुन्हा शरद पवारांच्या दिशेने हळूहळू टप्प्याटप्प्याने ते तिकडे जातील का, याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. आणि कदाचित छगन भुजबळांची वाट जी आहे ती किंवा त्यांची वक्तव्य आहेत ते हे सूचकपणे आपली दिशा कदाचित हळूहळू बदलतायत असं मला वाटतं.
बरोबर आहे. त्याचं कारण असं की ओबीसीच्या राजकारणावर बिहार, उत्तर प्रदेशमध्ये जे वेगवेगळ्या संघटनेच्या नेत्यांना त्यांनी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, मोड बांधली आणि ते राष्ट्रीय राजकारण पवारांना अजिबात आवडलं नाही, कारण कुणालाही आवड आवडणार नाही, नेता असा विचार करतोच कुठल्याही पक्षाचा असो. तर राष्ट्रीय राजकारणात शरद यांना, छगन भुजबळांना जायचं होतंच आणि म्हणून नाशिकच्या जागेवर ते आग्रही होते. बोलायला म्हणून ते बोलत होते की मला भाजपच्या नेत्यांनीच फोन करून सांगितलं तुम्हाला इथून लढायचं आहे, मला काही लढायचं नाही वगैरे वगैरे, पण आतून खूप इच्छा होती आणि यावर निर्णय होत नसल्यामुळे आणि शिंदे गट अडून बसल्यामुळे खूप मोठी पंचायत निर्माण झाली. मग वेळ कमी होता आणि मग त्यांना ते अजिबात निवडणूक लढता आली नाही आणि हेमंत गोडसे यांचं नाव डिक्लेअर झालं. ही जी राष्ट्रीय राजकारणातल्या प्रवेशाची जी काही सल आहे भुजबळांच्या मनामध्ये ती साधारणतः आपल्याला पाहायला मिळते. म्हणून नाशिकच्या जागेवरून जे काही नाराज झाले भुजबळ आणि नंतर ते प्रचारातही दिसले नाही आणि हळूहळू त्यांनी आपली लाईन बदलत बदलत या मुद्द्यावर आले. manusmriti चा एक मुद्दा होता ज्यावरून अजून पूर्णपणे Maharashtra मध्ये तशी राळ उठली नाही किंवा पॉलिटिकल आरोप प्रत्यारोप आपल्याला फारसे पाहायला मिळाले नाही, त्यात भुजबळांनी उडी घेऊन हे दाखवण्याचा प्रयत्न केला. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, चारशे पार आणि संविधानाला जोडून जो काही प्रचार विरोधकांनी केला त्याला उत्तर देता देता नाकीनऊ आलं असं भुजबळ आपल्या भाषणात म्हणाले. यावरून आपल्याला आपण काय समजू शकतो, काय अर्थबोध होतो यावरून?
एक तर लक्षात आपण घेतलं तर राष्ट्रवादी फुटण्यापूर्वी ओबीसींच्या प्रश्नावरून जो Maharashtra त वाद झाला, हरी नरके सुद्धा त्यामध्ये आघाडीवरती होते, ते आता आपल्यात नाहीयेत. पण हरी नरके हे भुजबळांच्या खूप जवळचे, म्हणजे भुजबळांचे विचार जे आहेत त्यापैकी त्यांच्यावरती प्रभाव गाजवणारे हरी नरके होते. ते ज्या पद्धतीने त्यावेळी त्यांनी जो पंगा घेतला होता तो fadnavis आंशीच त्यांचा मुख्यतः वाद झाला होता, जेव्हा भुजबळ महाविकास आघाडीचे मंत्री होते त्यावेळी, आणि ती भूमिका त्यांनी सातत्याने मांडली. पण हेच भुजबळ तुम्हाला आठवत असतील तर जेव्हा शिवसेनेत होते तेव्हा मनोहर जोशींना ज्या प्रकारे संधी मिळाली विरोधी विरोधी पक्षनेते होण्याची आणि भुजबळांना डावलण्यात आलं, त्यानंतर जेव्हा रिडल्सचा मुद्दा झाला आणि रिडल्सच्या मुद्द्याच्या वेळी शिवसेनेत असलेले भुजबळ त्यांनी हुतात्मा चौक त्या ठिकाणी ते स्मारक त्याचं पूर्ण शुद्धीकरण केलं होतं, कारण त्याच्या अगोदर दलितांचा मोर्चा तिथे गेला होता. त्या भुजबळांचं राजकारण, शिवसेनेचं जेव्हा राजकारण ते होतं, ते विचार संपूर्ण बदलले आणि ओबीसींच्या राजकारणाचा ध्यास त्यांनी घेतला. आणि त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की शिवसेनेमध्ये शिवसेनेच्या भूमिका मंडलवादी नाहीयेत आणि म्हणून ते काँग्रेसमध्ये आले. काँग्रेसमधनं शरद पवारांबरोबर राष्ट्रवादीत आले, पण त्यावेळी ते असं म्हणाले की राष्ट्रवादीत मी जर गेलो नसतो, मी राष्ट्रवादीत आलो ते पवारांच्या मुळे आलो, पण नाहीतर मी काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री झालो असतो. अहमद पटेल यांनी मला असं आश्वासन दिलं होतं. म्हणजे आपण मुख्यमंत्री न झाल्याची एक बोच किंवा जे शल्य आहे ते त्यांच्या मनामध्ये आहेच.
बाळासाहेबांनी सुद्धा आपल्याला जे संधी द्यायला पाहिजे होती ती आपल्याला संधी तिथे दिली नाही. मनोहर जोशी पुढे झाले, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, आपण होऊ शकलो नाही. ही एक सल आहे. आणि तशाच प्रकारचा अनुभव पवार साहेबांकडनं आला. तुम्ही ज्याचा उल्लेख केला की ओबीसी राजकारणाचा एक राष्ट्रीय मोहरा म्हणून पुढे येण्यामध्ये ते पवारांना कदाचित रुसलं नसावं अशी चर्चा होती, नक्कीच चर्चा होती. कारण त्या सगळ्या लढाईमध्ये मुंडे आणि bhujbal सगळे एकत्र होते आणि देशभरातले नेते. पण त्याच वेळी आपण एक लक्षात घेतले पाहिजे की Maharashtra त किंवा देशात ओबीसींचा एकही पक्ष स्वतंत्र पक्ष म्हणून अस्तित्वात आला नाही आणि ओबीसींचा पक्ष म्हणून त्याला यश मिळण्याची शक्यता तशी नाही. केवळ ओबीसी राजकारणामुळे एखाद्या पक्षाला एक थोडासा जनाधार मिळतो, पण केवळ ओबीसींचं राजकारण करून पूर्ण यश मिळत नाही. आज जे तुम्ही म्हणताय की manusmriti चा मुद्दा जो आहे तो manusmriti चा मुद्दा हा भुजबळांनी मांडणं, त्याचा विरोध करणं ज्या प्रकारचा, आणि ही वैचारिक भूमिका कोण मांडू शकतं आज राष्ट्रवादीमध्ये म्हणजे अजितदादांच्या, तर त्यामध्ये कोणी मांडणार नाही तसं. प्रफुल्ल पटेल यांना म्हणजे पैसे आणि एकूण याच्या पलीकडे कंत्राटांपलीकडे कशात काही रस नाही, बाकी त्यांच्यामध्ये कोणामध्ये ती तो वैचारिक बेसच नाही. पण भुजबळांनी तो मुद्दा केला, manusmriti चा मुद्दा केला एक प्रकारे, आणि त्यांनी हे एक प्रकारे अधोरेखित केलं आहे की भाजपचा जो मार्ग आहे किंवा भाजपच्या बरोबरची आपली जी आपण जी युती आहे ती मला असं वाटतं की त्यांना कुठेतरी आपलं आणि ते रसायन जमणार नाहीये. अजितदादा जरी म्हणाले की आपण जर शिवसेने म्हणजे शिवसेनेबरोबर गेलो तर भाजपबरोबर जायला काय हरकत आहे, पण शिवसेनेचं संपूर्ण सामाजिक पाया आणि भाजपचा जो सामाजिक पाया, जो कोर त्यांचा आहे तो उच्चवर्णीयांनी कंट्रोल केलेला असा आहे आणि तो आपल्याला जेल होऊ शकत नाही. हे कदाचित भुजबळांना कुठेतरी सांगायचं असावं, पण भुजबळांचं वय लक्षात घेता, पंच्याहत्तर वय लक्षात घेता फार मोठे अम्बिशन्स आता त्यांच्या असतील असं नाही. राष्ट्रीय राजकारणात लोकसभेमध्ये ते जातील वगैरे, पण आता याच्या पुढे फार मोठे आपण मजल मांड मजल मारू शकू असं त्यांना वाटत असेल केवळ सत्तेचं असं मला वाटत नाही. ते आपल्या भूमिका मांडतायत आणि आपला जो काही सामाजिक विचार मांडतायत, अधोरेखित करतायत.
बरोबर.
जरी त्यांनी त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे अनेक आरोप असले आणि ते आरोप काही टिकणारे सुद्धा असू शकतात, असं जरी असलं तरी भुजबळांची सामाजिक भूमिका जी आहे ती आपल्याला लक्षात घ्यावी लागेल.
अगदी. आणि चारशे पारचा जो मुद्दा जो भुजबळांनी उपस्थित केला बैठकीत भाषणादरम्यान,
त्या मुद्द्याबाबत हेच सांगायला पाहिजे की भुजबळांना हे वाटतं आहे की संविधानाचा चारशे जो मुद्दा आहे, चारशे पारचा मुद्दा, जे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये काँग्रेसला किंवा राहुल गांधींना किंवा अन्य नेत्यांना यश आलेलं आहे. मल्लिकार्जुन खरगे सुद्धा वारंवार ते म्हणतोय, मल्लिकार्जुन खरगे हे तर दलित आहेत आणि त्यांनी हा मुद्दा मांडणं हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की भुजबळांना हे लक्षात आलं आहे की हे मुद्दे जे केवळ इंटेलेक्च्युअल्समध्ये चर्चा करण्याचे मुद्दे आहेत, सेमिनार्समध्ये चर्चा करण्याचे मुद्दे आहेत, हे लोकांमध्ये त्याचा प्रभाव घालू शकत नाही असं ज्यांना वाटत होतं ते साफ चुकीचं आहे. जे वारं बदललं आहे किंचित, मोदींच्या विरोधात एक थोडीशी लहर आहे हे जे दिसतं आहे, आणि त्यामध्ये महत्वाचा मुद्दा जो आहे संविधानाचा मुद्दा आहे, जो जरी मोदीजी म्हणजे bhujbal असंही म्हणाले की मोदीजींनी सांगितलंय की संविधान कसं काय बदलू आम्ही, आणि आम्ही संविधान दिन आम्ही साजरा करतो तर आम्ही कसं बदलू. पण मोदीजींचा नॅरेटिव्ह किंवा मोदीजींचं जे ज्या पद्धतीने मुद्दे मांडले होते ते लोकांना पटले नाहीत किंवा पटू शकले नाहीत. काँग्रेसचे मुद्दे पटलेत कुठेतरी आणि हे आज आपण कमी पडलेलो आहोत हे त्यांनी त्यामध्ये एकदम सांगण्याचा मुद्दा म्हणजे सांगण्याचा प्रयत्न केला. पण त्यामधनं बिटवीन the lines जर बघितलं आपण तर कुठेतरी भाजपचं हे संविधान विरोधी राजकारण कुठेतरी भुजबळांना खटकत असावं आणि ते पसंत नसावं असंही ते सूचित करतायत असं मला वाटतं.
बरं, थोडक्यात आणखी निलेश राणे निलेश राणेंनी जो काही भुजबळांना म्हणजे भुजबळांवर टीका करण्याचं निलेश राणेंना काय कारण, कारण भाजपामध्ये अनेक मोठे नेते जे भुजबळांना अ चा विरोध करू शकले असते किंवा प्रत्युत्तर देऊ शकले असते.
आणि नितेश राणे, निलेश राणे जे बोलले, भाजपच्या प्रमुख नेत्यांपैकी प्रवीण दरेकर यांनी टीका केली भुजबळांवर, ते ते fadnavis आंच्या जवळच आहेत. आणि दुसरं म्हणजे निलेश राणे यांना दुसरं काही कामच नसल्यामुळे काहीतरी मुद्द्यावरती आपण काहीतरी बोलावं एवढ्या पुरतंच त्यांचं राजकारण सीमित आहे. त्यामुळे त्यांनी आपला आज तरी सुद्धा संयतपणे काहीतरी बोलले ते. मला वाटलं की काहीतरी दुसरंच काहीतरी बोलतील, पण पातळी सोडून बोलतील, तसं आज सुदैवाने ते काही बोलले नाही. पण तरी सुद्धा प्रवीण दरेकर बोलले आणि ज्या गोष्टी mahayuti चर्चेला आल्या पाहिजेत त्या बाहेर बोलू नये. म्हणजे हा भुजबळांना जे सांगायचे ते दरेकरांना स्वतः पटलेलं नाही असं नाहीये, पण ते तुम्ही आज अंतर्गत चर्चा करा, बाहेर चर्चा करू नका. म्हणजे भाजपला सुद्धा याचं कुठेतरी सेन्स आलाय की अरे हा मुद्दा आपल्याला फटका बसलाय याचा आणि Maharashtra त सुद्धा याचा फटका बसू शकतो आणि बसलेला आहे असं कदाचित त्यांना वाटलं असावं असं मला वाटतं.
अगदी खूप धन्यवाद. या निमित्तानं भुजबळांनी आपल्या भुजांमधील बळ दाखवले. अर्थात भुजबळांचं राजकारण आगामी काळामध्ये भविष्यात काय राहील याचे काही थोडे संकेत सुद्धा मिळालेले आहेत. खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला या चर्चेसाठी. hemant desai सर, पुन्हा एकदा आभार.
नमस्कार.